नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज देशभरात आणि महाराष्ट्रातही देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी परवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जे संसदेत वक्तव्य केलं त्याबद्दल निषेध नोंदविण्यात येत होता, नोंदविण्यात आला आणि जागोजागी निदर्शनही करण्यात आली. मात्र इकडं मुंबईत भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी थेट दक्षिण मुंबईतील काँग्रेस कार्यालयावरच हल्ला केला. हल्ला केला ते केला, दरवाजे खिडक्या फोडल्या, तोडल्या फोडल्या आणि कार्यालयात असणाऱ्या राष्ट्रपुरुषांच्या तस्वीरांवर काळी शाई पण फेकली. पोलिसांनी भाजयुमो कार्यकर्त्यांवर सौम्य लाठीमार करत आंदोलकांना पांगवण्याचा प्रयत्न केला आणि परिस्थिती नियंत्रणात आली. काँग्रेसनं पोलीस बग्याची भूमिका घेत आहेत असं आरोप करत हे कसं घडलं, का घडलं आणि या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच राजीनामा द्यावा असंही सांगितलं. बीड जिल्ह्यातील
हा. गिरणी उघडी आहे का? हा, दूधवाल्याकडे आहे.
आष्टीचे आमदार
हो ना, आताच बाबा जाऊन आले होते.
आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी अगदी बारीक सारीक गोष्टीसह सभागृहात ही घटना कशी घडली हा पोटतिडकीनं इतिवृत्तांत मांडला आणि या हत्येला कारणीभूत असणाऱ्या सर्वांनाच तात्काळ ताब्यात घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशीही मागणी केली.
मग अण्णा आहेत का तिथं?
दरम्यान नागपूर अधिवेशनाच्या या धामधुमीत सुरेश अण्णा धस यांनी नूतन मंत्री पंकजा गोपीनाथ मुंडे यांचा सत्कारही केला नाही आणि त्यांचं अभिनंदनही केलं नाही. उलट त्यांना याविषयी माध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारल्यावर त्यांनी पंकजा मुंडे यांनी माझ्या मतदारसंघातच नव्हे तर इतर आणखी 4 मतदारसंघात कमळाचा प्रचारच केला नाही आणि कमळाचा प्रचार न केल्यामुळं मी त्यांचं अभिनंदनही करणार नाही आणि त्यांना शुभेच्छाही देणार नाही असं स्पष्ट ठणकावून सांगितलं. आष्टी मतदारसंघात पंकजा मुंडे यांनी भीमराव धोंडेंचा प्रचार केला असंही त्यांनीही केलं.
काय?
बाळासाहेब आजबे असं म्हणतात की सुरेश धस यांनी कोणाला तरी खुश करण्यासाठी पंकजाताईंवर टीका केली. मुंडे घराण्याशी मी तरी कधी अशी गद्दारी किंवा टीका त्यांच्यावर करणार नाही, असं ते आमच्याच इंटरव्ह्यूमध्ये बोलले.
ते तुमचा इंटरव्ह्यू ते त्यांच्यावरती मला बोलण्याची आवश्यकता वाटत नाही. मी कोणाची तोंड स्तुती भीती करणारापैकी नाही, बरं का. आणि मला टीका टिप्पणी करण्याचं काय, त्यांनी माझ्या विरोधात काम केलंय म्हणून धडधडीत मी सांगतो ना, त्यांनी माझ्या विरोधात काम केलंय, पाडण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी एक ठिकाणी कुठं, बीड जिल्ह्यातल्या 4 ठिकाणी तसं केलंय. सांगतील ज्यांच्या ज्यांच्या बाबतीत जे झालेलं आहे ते, त्यांचे प्लॅनिंग काय काय होते ते आम्हाला सगळं माहिती आहे. ते बाळासाहेब आजबे साहेब त्यांच्याबद्दल मला काही बोलायचे नाही, ते मोठे माणसं आहेत, मी छोटा माणूस आहे. ते गद्दारी हे ते, अरे गद्दारी कोणाला म्हणतात? ह्याला गद्दारी नाही म्हणत तर कशाला म्हणते? आम्ही लोकसभेला प्रामाणिकपणे काम करायचं आणि विधानसभेला तुम्ही अपक्ष सीट उभा करायचं, त्यांना बळ द्यायचं, ते इच्छुक नसताना त्यांना इच्छुक करायचं. त्यांनी कृषी प्रदर्शन ठेवलं की लगेच हेलिकॉप्टरने तुम्ही त्यांच्या कार्यक्रमाला यायचं. अरे बूथवर आम्ही थांबलो, आम्ही लोकसभेच्या समाजाच्या विरोधात गेलोत. आम्ही आमच्या समाजाने आम्हाला नावं ठेवली, आमच्या समाजामध्ये गद्दार म्हणलं गेलं आम्हाला, तरी बी आम्ही मागं नाही हटलो, आम्ही प्रामाणिक काम केलं. आणि तुम्ही विधानसभेच्या वेळेस तर डायरेक्ट आमच्या विरोधात काम केलं, त्याच्यामुळे आम्हाला काय सोयरसुतक आहे.
धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी गेल्या 2 दिवसापूर्वी सभागृहात पुणे हैदराबाद हायवे, त्याचबरोबर त्या हायवेचं तुळजा अंदूर ते उमरग्यापर्यंत रखडलेलं काम आणि टेंभुर्णी ते लातूर या मार्गाचं चौपदरीकरणाबाबत प्रश्न मांडले होते. त्यावेळेस त्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी त्यांना आपल्या कार्यालयात किंवा निवासस्थानी भेटण्याचं निमंत्रण दिलं होतं. काल ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी नितीन गडकरी यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली आणि त्यावेळी नितीन गडकरी यांनी टेंभुर्णी ते लातूर या चौपदरीकरणासाठी 574 कोटी रुपयाचं मंजुरी देण्यात आल्याचं त्यांना सांगितलं आणि तशा आशयाचं पत्रही दिलं आहे. ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी <clears throat> पाठपुरावा करून हे या कामास मंजुरी मिळवल्याबद्दल अनेकांनी त्यांचं आता कौतुक पण केलं आहे. <clears throat> असो, मराठवाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील मराठी विभागाचे काही बराच काळ प्रमुख असलेले ज्येष्ठ साहित्यिक समीक्षक सुधीर रसाळ यांना साहित्य अकादमीचा यावर्षीचा <clears throat> पुरस्कार जाहीर झाला आहे. ताम्रपट आणि 1 लाख रुपये रोख रक्कम असं ह्या पुरस्काराचं स्वरूप असून त्यांना हा पुरस्कार लवकरच नवी दिल्ली येथे प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सुधीर रसाळ यांनी <clears throat> त्यांचं गद्य याच्यावर जी समीक्षा पुस्तक नुकतंच काही काळापूर्वी प्रकाशित झालं आहे, त्या पुस्तकाला हा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला असून सुधीर रसाळ यांचं सर्वत्र सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.